आपण पाहत आहात आर के न्यूज बातमी तुमची आवाज आमचा कोल्हापूर जिल्हा पोलीस दलामार्फत गणराय अवॉर्ड दोन हजार पंचवीसचा एबीएस बॉईज प्रथम क्रमांकाचा मानकरी कोल्हापूर जिल्हा पोलीस दल व जयसिंगपूर पोलीस उपविभाग जयसिंगपूर आयोजित यावर्षीच्या गणराय अवॉर्ड दोन हजार पंचवीसचा शहर विभागामध्ये छत्रपती संभाजीनगर लोकशाही रणाभाऊ साठे एबीएस बॉईज गणेश उत्सव मित्रमंडळाला प्रथम क्रमांकाने गौरवण्यात आले या गणेशोत्सवात या मंडळाने साऊंड सिस्टीम न लावता तसेच अनावश्यक खर्च न ना करता नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून शहरात पंधरा ठिकाणी नांदणी रोड जयसिंगपूर कॉलेज गेट मालो हायस्कूल गेट छत्रपती संभाजीनगर मित्रमंडळ एबीएस बॉयज मित्रमंडळ बावन झोपडपट्टी कलावती मंदिर शिवसागर कॉलनी काडगेमळा श्री महालक्ष्मी मंदिर शाहू नगर मस्जिद औचितनगर रामनगर या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसवून एक समाज लोकोपयोगी आदर्श काम केले आहे तसेच भागातील कुपनलिकांची दुरुस्ती करून नागरिकांना पाण्याची सोय केली आहे या अवॉर्डसाठी पोलीस प्रशासन निवड समिती तसेच गणेशोत्सव पारंपरिक पद्धतीने व लोकाभिमुख उपक्रमाने साजरा करण्यासाठी लोकप्रतिनिधी सामाजिक राजकीय मान्यवर उद्योजक व्यापारी बांधव गणेश भक्त जयसिंगपुरातील सर्व तरुण मंडळे ज्येष्ठ नागरिक महिला वर्ग मंडळाचे सर्व पदाधिकारी आदींनी सहकार्य केले यामुळे हा अवॉर्ड मिळाला आर के न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा